Satyarth महाराष्ट्रामध्ये मी रुपेश पाटील आपलं स्वागत करतो. धरणीवरचा स्वर्ग म्हणजे कोकण आणि कोकणातला सर्वात सुंदर स्वर्ग म्हणजे तळकोकण. सुंदरवाडी अर्थातच सावंतवाडी त्यात सर्वात सुंदर शहर म्हणून गणलं जातं. आणि सावंतवाडीचं हृदय जे आहे ते आहे मी ज्या ठिकाणी बसलो आहे, माझ्या मागील आणि पुढील बाजूस असलेला मोती तलाव. मात्र का कुणास ठाऊक काही दिवसापासून या मोती तलावाला नजर लागली बॅनरची. सुंदरवाडी होतंय बॅनरवाडी, सावंतवाडी झालंय बॅनरवाडी. या सदराखाली आपण आज बोलणार आहोत. पुरोगामी महाराष्ट्रात शिवफुले शाहू आंबेडकरांची परंपरा आहे. छत्रपती जाणते राजे झाले ते असे बॅनरबाजी करून मुळीच नाही. किंबहुना आज छत्रपतींच्या नावाने बॅनर लावले जातात. छत्रपतींचा फोटो आपल्याला शोधावा लागतो, मात्र त्यांच्या मावळ्यांचा फोटो फार मोठा असतो. ही झाली बॅनरबाजी. आजच्या काळात मोती तलाव हा बॅनरसाठी प्रसिद्ध आहे. यावर कुठलाही प्रशासनाचा अंकुश असेल असं सावंतवाडीकरांना मुळीच वाटत नाही. आपल्यासोबत एक संवेदनशील कवी आणि साहित्यिक दीपक पटेकर आहेत. मी थेट जातोय त्यांच्याकडे. दीपकजी नमस्कार, सत्यार्थ महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत. खरं तर सुंदरवाडीचं विद्रुपीकरण चाललंय की काय अशी शंका मनामध्ये सहजच येते, कारण गेले पंधरा दिवस सावंतवाडीचा मोती तलाव पर्यटकांना शोधावा लागतो, इथेच आहे की काय गायब झाला. एवढी मोठी बॅनरबाजी इथले सामाजिक कार्यकर्ते म्हणा, राजकीय कार्यकर्ते म्हणा, त्यांचे पदाधिकारी म्हणा, हे करतायत. एक काळ असा होता छत्रपतींचा की कुठलाही बॅनर न करता स्वराज्य नावाच्या साडेतीन शब्दांवर लोक जीव देत होते. मात्र मी तुमचाच आहे हे भासवण्यासाठी, किती कट्टर समर्थक आहे हे दर्शवण्यासाठी त्यांचे समर्थक बॅनरबाजी करतात. काय सांगाल?
नक्कीच सावंतवाडीतील सुरू असलेली ही बॅनरबाजी ही खरोखरच शोकांतिका म्हणायला हरकत नाही. आपण छत्रपतींच्या त्या काळातील साम्राज्याशी किंवा त्यांच्या त्या दिवसांशी आजच्या या लोकशाहीची नक्कीच तुलना करू शकत नाही. कारण छत्रपती हे स्वराज्यासाठी लढत होते, आज जनतेसाठी लढणारे लोकप्रतिनिधी, नेते कोणीही दिसत नाहीत. जे काही आहे ते फक्त आभासी आहे आणि ते आभासी लोकांच्या मनावर बिंबवण्यासाठी आज सावंतवाडीसारख्या सुंदर शहरामध्ये कुठलाही सण असो, कोणाचे वाढदिवस असो किंवा इतर कुठलंही अगदी क्षुल्लक कारण असो, येथे मोठमोठे बॅनर लागले जातात. खरोखरच सावंतवाडी शहराला ज्या ज्या गोष्टींची गरज आहे त्या गोष्टी न करता बॅनरबाजी कशासाठी करतात आणि बॅनर म्हणजेच विकास की काय, असाच आज सावंतवाडीकरांना प्रश्न पडलाय. अगदी आज तुम्ही गणेशोत्सव मधला काळ जर बघितला तर सावंतवाडी शहराच्या तलावाच्या काठचा एकही पथदीप बॅनर शिवाय उभा नव्हता आणि त्यातही दुर्दैव म्हणजे बॅनर घेऊन जवळपास दोन तीन पथदीप धारातीर्थी पडले होते. एवढी या लोकांची आज बॅनरबाजी झालेली आहे. खरोखर लाज वाटते ह्या गोष्टींची की जे कार्यकर्ते म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून किंवा नेते म्हणून महाराष्ट्राच्या, देशाच्या राजकारणात आज कार्यरत आहेत, त्या लोकांना स्वतःचा विकास दाखवण्यासाठी किंवा स्वतः नेते आहोत हे दाखवण्यासाठी किंवा एखाद्या नेत्याचे आम्ही किती जवळचे आणि किती कट्टर कार्यकर्ते आहोत हे दाखवण्यासाठी आज सावंतवाडी सारख्या सुंदर शहराला विद्रूप का करावं लागतंय, हाच खरा प्रश्न आहे.
कट्टर. नक्कीच अजून एक प्रश्न या निमित्ताने दीपकजी निर्माण होतो मनामध्ये, कारण बॅनर फार मोठे मोठे असतात. कदाचित एखाद्या पर्यटकाला तो बॅनर पाहत असताना कुठेतरी तो धडकला किंवा एखादा पर्यटक त्या मोती तलावाचा आनंद घेतोय, समोर बसलेला आहे, मस्त पाणी आहे, विविध प्रकारचे आता आपण पाहू शकतो पक्षी आहेत, हे निहाळत असताना अचानक बॅनर जर त्याच्या अंगावर आला किंवा डोक्यावर आला तर नाहक त्याचा जीव जाऊ शकतो. मग ह्या घटनेला प्रशासन जबाबदार आहे की बॅनरचे कार्यकर्ते, काय वाटतं
खरं तर ही प्रशासनाची जबाबदारी आहे, कारण बॅनर कोणी किती लावायचे, कुठे लावायचे याचा निर्णय हा प्रशासनाचा असतो.
आणि कुठे लावायचे?
सावंतवाडी शहराचे आजचे प्रशासक आणि मुख्याधिकारी साळुंके साहेब याला जबाबदार राहतील, कारण बबनराव साळगावकर ज्यावेळी सावंतवाडी शहराचे नगराध्यक्ष होते त्यावेळी सावंतवाडी शहराच्या तलावाच्या काठाने एकही बॅनर लावायचा नाही असा नगरपालिकेमध्ये ठराव झालेला होता.
हो हो
म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे तरी तसा ठराव झालेला होता. आणि जे बॅनर इतर ठिकाणी लागतील त्यासाठी सुद्धा काही पैसे वगैरे आकारण्याचा ठराव झालेला होता.
शुल्क
आता किती जणांकडून पैसे घेतात, किती बॅनरसाठी एका माणसाला परवानगी देतात याचा सुद्धा काही हिशोब नाही आहे.
हिशोब
आज शहरात एक माणूस पन्नास बॅनर लावतोय, ते का, कशासाठी, हे सुद्धा अनाकलनीय आहे. त्यामुळे मुख्याधिकाऱ्यांनी ही परवानगी दिल्यामुळे मुख्याधिकारी या घटनेला किंवा दुर्दैवी घटना एखादी घडली तर त्याला जबाबदार राहतील.
घटनेला
कारण मुंबईत जी बॅनर पडून म्हणजे मोठा जो फलक पडून जी दुर्घटना झाली त्यात अनेक लोक मेले.
अनेक अनेक
अशा प्रकारचे दुर्घटना सावंतवाडी सारख्या सुंदर शहरात होऊ नये याची नक्कीच प्रशासनाने काळजी घ्यावी, कारण ती जबाबदारी पूर्णपणे प्रशासनाची आहे.
नक्कीच आपण अनेक सामाजिक आणि विधायक काम करणारे कार्यकर्ते आहेत, लेखक आहेत, काही लोकप्रतिनिधी आहेत, त्यांच्याशी सुद्धा काही युवा पत्रकार आहेत, त्यांच्याशी सुद्धा आपण बोलणारच आहोत. मी थेट जातोय युवा पत्रकार विनायक गावसकडे.
सावंतवाडी शहर एक विलोभनीय असं शहर आहे. परमेश्वराला पहाटे पडलेलं स्वप्न म्हणजे सुंदरवाडी अर्थात सावंतवाडी असा उल्लेख ज्येष्ठ साहित्यिकांनी, कवींनी या सावंतवाडीचा केलेला आहे. स्वतः कविवर्य केशवसुत असतील, कविवर्य डॉक्टर वसंत सावंत असतील, यांच्यासारख्या कवींनी या शहराचं वर्णन करताना अशा पद्धतीचं रूप, अशा पद्धतीची त्याला शब्दरचना केलेली पाहायला मिळते. आणि ज्यावेळी मोती तलाव अर्थात हे सावंतवाडीचं शहराचं एक हृदय आहे आणि या हृदयाभोवती जेव्हा मोठ्या प्रमाणात राजकीय नेत्यांकडनं वाढदिवस असतील किंवा उत्सव असतील या निमित्तानं जी बॅनरबाजी होते त्यात कुठेतरी त्या सौंदर्याला बाधा येताना आपल्याला दिसते. आठवडा बाजार त्या ठिकाणी भरत होता त्यावेळी तिथले आमचे स्थानिक आमदार मंत्री दीपक केसरकर यांनी म्हटलं होतं की आठवडा बाजारामुळे तिथे बाधा येते किंवा काही वर्षांपूर्वी तिथे स्टॉल्स होते आणि हे स्टॉल्स हटवून व्यापारी संकुल उभारण्यात आलं आणि शहराला एक वेगळं रूप देण्याचं काम दीपक केसरकर यांनी केलं होतं. पण आता आपण जर पाहतोय तर काही उत्सव, सण किंवा वाढदिवस याच्यामुळे जे बॅनर लावले जात आहेत त्याच्यामुळे कुठेतरी शहराच्या त्या सौंदर्याला, त्या रूपाला बाधा येताना दिसते आणि कुठेतरी सावंतवाडीच्या हृदयाला टोचल्यासारखं ते चित्र पाहायला मिळतं. आणि ज्यावेळी त्याच्यामुळे काही नुकसान तिथे होतं, वाहतुकीला अडथळा होतो किंवा ते पोल्स पडतात, तर ते बघून थोडंसं दुःख निर्माण होतं आणि एक शहरवासीय, एक सावंतवाडीवासीय म्हणून एक ती भावना निर्माण होते. त्यामुळे नगर परिषदच्या माध्यमातून जिथे ठरवून दिलेलं आहे त्या ठिकाणी बॅनर लावणं, योग्य आहे, परंतु सरसकट नगर परिषदेच्या हद्दीत येणाऱ्या आणि मोती तलावाच्या सगळ्याच जे काही पोल्स आहेत किंवा पथदीप आहेत यांना अशा पद्धतीनं बॅनर लावणं आणि जी काही बॅनरबाजी केली जाते त्याच्यामुळे निश्चितच सौंदर्याला कुठेतरी बाधा येते आणि ह्याचं सगळ्यांनीच भान राखणं गरजेचं आहे. आणि सगळ्याच नेते मंडळींनी जसं नगर परिषदेच्या माध्यमातून ठराव घेऊन ज्या जागा बॅनरसाठी प्रसिद्धीसाठी आरक्षित आहे, जिथे बॅनर लावण्यास परवानगी नगर परिषद प्रशासन देतोय त्या पद्धतीनं त्याच ठिकाणी लावले जावे आणि नगर परिषदने सुद्धा इतर ठिकाणी जे बॅनर लागतायत त्याला परवानगी देऊ नये, कारण याच्या आधी जे बॅनर लागले ते परमिशनने अधिकृत जो काही त्याचा निधी आहे किंवा कर आहे तो भरून लागले तसं माहिती जेव्हा समोर येते, त्यामुळे नगर परिषदने सुद्धा ही काळजी घेणं गरजेचं आहे की ज्या जागी ठरवून दिले तिथेच अशा पद्धतीचं बॅनर लागणं गरजेचं आहे, अन्यथा शहराच्या सौंदर्यात ते बाधा आणणारे ठरणार आहे.
आता काय झालं की सावंतवाडी नगर परिषदेमध्ये गेले जवळजवळ पावणे तीन वर्ष प्रशासक आहे आणि प्रशासकाच्या हातामध्ये सर्व कारभार असल्यामुळे तिथल्या कर्मचाऱ्यांना मर्यादा येत आहेत. ज्या ठिकाणी अनेक सावंतवाडी शहराचं विद्रुपीकरण होत आहे, सावंतवाडी शहराचं विद्रुपीकरण होतं, प्रत्येक पक्षाचे सत्ताधारी आहेत, विरोधी पक्षाचे आहेत, अन्य सगळ्या पक्षाची लोक मोठ्या प्रमाणामध्ये बॅनरबाजी मागच्या अलीकडच्या काळामध्ये झाली. आज पण बॅनर नवीन बॅनर लागले गेलेत. याचं कर्मचाऱ्यांवरती त्याचं फार मोठं सत्ताधाऱ्यांचे बॅनर असल्यामुळे त्याचा इन्कम पण भरला जात नाही किंवा त्याचं टॅक्सेस भरला जात नाही, ते लावतायत आणि कर्मचारी त्यांच्या दबावाखाली योग्य रीतीने कारवाई करू शकत नाही. ही सत्य परिस्थिती आहे. कर्मचाऱ्यांना त्याचा दोष देता येणार नाही, परंतु ज्या सत्ताधारी पक्ष हे बॅनर लावतायत त्यांनी निश्चितच सावंतवाडी शहराचा पूर्ण विचार करावा करावायला लागेल. कारण ह्या शहरामध्ये पर्यटनाच्या दृष्टीने आपण ही शहर विकसित करत म्हणतो म्हणतोय, परंतु हे करत असताना संपूर्ण सावंतवाडी शहराचं हार्ट ऑफ the city म्हणून मोती तलावकडे बघितलं जातं. त्या मोती तलावाच्या सभोवतावरती जी बॅनरबाजी बॅनरबाजी मागच्या काळामध्ये करण्यात आली गणपती उत्सवाच्या निमित्ताने स्वागतासाठी केली, परंतु अत्यंत हे दुर्दैवी होतं. असा प्रकारचा सगळे सत्ताधारी असले तरी त्यांनी त्याचं भान ठेवून टाळलं पाहिजे.
सावंतवाडी शहर हे ऐतिहासिक शहर म्हणून ओळखलं जातं. या सावंतवाडी शहराचा इतिहास हा मोठा आहे. तर आजचं जे विद्रुपीकरण जे बॅनरचं दिसतं आहे या शहरामध्ये, म्हणजे शहरवाडी शहराची जी बॅनरवाडी झालेली आहे सुंदरवाडीची, तर त्या संदर्भात जो मग आपल्या नगरपालिका प्रशासनाकडून जी बॅनरची परमिशन घेतली जाते की दोन बॅनरची परमिशन द्या आणि त्या दोन बॅनरची परमिशन घेऊन एक जवळपास सात आठ बॅनर लावले जातात. तर बॅनर हे लावलेच पाहिजेत. आज जे उत्साह अतिउत्साहामध्ये म्हणजे जे वाढदिवसाचे बॅनर लागतात किंवा अन्य कोणत्याही कार्यक्रमाचे बॅनर लागत आहेत, तर ते एक समाजात काम करत असताना जे जनसामान्यांकडून ऐकायला मिळत आहे त्या बाबतीत बॅनर हे लावावेत, पण ज्या ठिकाणी बॅनर लावण्याची जागा आहे, योग्य अशी जागा आहे, त्या ठिकाणी हे बॅनर लावण्यात यावेत. आणि जर दोन बॅनरची परमिशन असेल तर ती दोन बॅनरच लावावेत की जेणेकरून आपल्या सुंदरवाडीचं जे सौंदर्यीकरण आहे ते त्याला कुठेतरी बाधा येता कामा नये, यासाठी एक काळजी घेतली पाहिजे. आणि त्या बाबतीत नगर नगर परिषद प्रशासनाने सुद्धा कठोर अशी त्याच्यावर भूमिका घेतली पाहिजे. आणि ज्यावेळी आपल्या आपल्या सावंत सुंदरवाडी शहरामध्ये बाहेरून ज्यावेळी पर्यटक येतात त्यावेळी ते एक सुंदरवाडीचा मोती तलाव आहे, तर त्या मोती तलाव पाहण्यासाठी म्हणून ज्यावेळी ते रात्री फिरण्यासाठी म्हणून बाहेर पडतात तर त्यावेळी त्यांना या बॅनरचा अडथळा होतो. तर मोती तलावाच्या सभोवताली जे बॅनर लागलेले आहेत त्या बॅनर अभावी ज्या ठिकाणी बॅनर लावण्यासाठी जी योग्य जागा आहे त्या ठिकाणी बॅनर लावावेत, जेणेकरून आपल्या सुंदरवाडी शहर जे सुंदरवाडी शहराचं जे नाव आहे त्याप्रमाणे सुंदर राहण्यासाठी आपण प्रयत्न करावे आणि नगरपालिका प्रशासनाने त्या बाबतीत कठोर असं पाऊल उचलावं.
आम्ही सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असल्यामुळे आम्हाला एक चांगली सवय लागून गेली आहे. बॅनर सावंतवाडी शहरामध्ये जे बॅनर लागतात तो बघ कुठच्याही पक्षाचा असू देत, कुठच्याही व्यक्तीचा असू देत, जे त्यांचे कार्यकर्ते आहेत ते बॅनर लावून जातात, परंतु ते वाऱ्याने पडतात, कुठे गटरात पडतात आणि ते आम्हाला नाईलाजास्तव उचलून चांगल्या जागी ठेवावे लागतात. यामध्ये त्या नेत्यांचा किंवा त्या बॅनरवर असलेल्या देवदेवतांचा फार मोठा अपमान होतो. आपण एखाद्याने जर आपल्या देवदेवतेवर टीका केली तर आपण एक उद्रेक करतो, परंतु आपणच आपण जे बॅनर लावतो त्याच्यावर देवदेवतांचे पोस्टर असतात ते जर गटरामध्ये कुठे पडले, आउटसाईडला कुठे पडले किंवा रस्त्यावर पडले तर असे बॅनर आम्हाला उचलून ठेवावे लागतात. कारण आम्ही सामाजिक क्षेत्रामध्ये काम केल्या करत असल्यामुळे आम्ही निस्वार्थपणे हे काम करतो, परंतु असे बॅनर दिवसेंदिवस वाढत चाललेले आहेत आणि त्यामुळे शहर पूर्णपणे विद्रूप झालेले आहे. आता बघा, नगरपालिकेची जी काय भूमिका आहे की एक बॅनर लावा, दोन बॅनर बॅनर लावा आणि ते बॅनर दोन तीन बॅनरची परमिशन असते, पण ते जवळपास दहा ते वीस बॅनर त्या ठिकाणी लावले जातात आणि त्यामुळे तो एरिया विद्रूप दिसतो. परंतु सावंतवाडी शहरामध्ये एखादा गरीब व्यवसाय करत असेल तर त्याला तिकडनं हाकलून द्या, बेकायदेशीर म्हणून हाकलून दिले जाते की इकडे लावू नकोस म्हणून सांगतात किंवा एवढीच एवढीच तुम्हाला मुभा आहे असे सांगतात. परंतु जे बॅनर लागतात त्यांना नगरपालिका कुठच्या पद्धतीने त्याच्याकडे पाहतं किंवा त्यांना काय पनिशमेंट करतं की बाबा कालावधीच्या बाहेर जे बॅनर लावले जातात. आता समजा एखाद्या बॅनरला पाच दिवसांची मुभा असेल, पण ते बॅनर नाही म्हटलं दहा ते पंधरा दिवस तिकडे असतात. त्यामुळे हे बॅनर ज्या वाऱ्याने पडतात त्यामुळे अपघात होण्याची फार मोठी शक्यता असते. त्यामुळे नगरपालिकेने ह्या गोष्टीवर बारकाईने लक्ष ठेवून बॅनर लावावे ह्याबद्दल आमचं काही वाद नाही, परंतु रितसर लावावेत आणि ज्या ठिकाणी जे बॅनर आहेत सार्वजनिक ठिकाणी तिकडे जे भरगच्च बॅनर न लावता थोडक्यात बॅनर लावून जनतेला त्रास होणार नाही असं काहीतरी करावं, एवढंच एक सामाजिक बांधिलकीच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगतो.
माझं नाव जावेद शेख. मी राष्ट्रीय कबड्डीपटू आणि मल्ल सम्राट प्रतिष्ठान जे कुस्तीची आमची संघटना आहे त्याचा मी अध्यक्ष आहे. अ, बघितलं जातं आहे की गणपतीच्या या याच्यात अ, तळ्याच्या अवतीभोवती सगळे बॅनर लावलेले आहेत आणि त्यामुळे अ, तळ्याचं सौंदर्य हे कमी होत चाललेलं आहे. तर अ, त्या बॅनरामुळे लोकांची नजर त्या बॅनरावर जाते आणि ॲक्सिडेंट होण्याचा संभव असं मला दिसतंय. त्यामुळे ते बॅनर काढावे आणि त्यांनी दुसऱ्या बाजूला लावावे, काय ते अ, स- तळ्याचं सौंदर्यात सौंदर्य कमी होऊ नये तल तलावाचं. पर्यटक लोक येतात, अ, इथनं गोव्याकडे जात आहेत, सावंतवाडी तळ्याकडे थांबतायत, तिथे फोटोग्राफी वगैरे करतायत. त्यामुळे या बॅनरामुळे अ, कुठचंही संकट होऊ शकतं ते, अशी माझी विनंती आहे.